बराच काळ मऊसूद राहणारी आणि भरपूर काटोकाट असं पुरण घातलेली ही पोळी कशी बनवायची आणि त्याबरोबर झणझणीत तर्रीदार अशी कटाची आमटी कशी बनवायची याचा आज आपण व्हिडिओ पाहणार आहे. इथे मी तीन ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे तेल आणि अर्धा चमचा हळद घालून हे पाणी उकळून देणार आहे. तोपर्यंत आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. पाणी उकळले की यामध्ये आपल्याला डाळ शिजवायला ठेवायची आहे. या डाळीला फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, डाळ व्यवस्थित शिजले जाते. आता चाळणीमध्ये निथळून याचे पाणी काढायचे आहे. हे पाणी आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. इथे डाळ बघा किती छान शिजलेली आहे. आता आपण पुरण गरम करून घेऊया. या डाळीमधला पाव कप डाळ आपल्याला आमटीसाठी बाजूला ठेवायची आहे आणि बाकी उरलेली डाळ आपण पुरणासाठी वापरायची आहे. अर्धा किलो डाळीसाठी इथे मी तीनशे ग्राम गूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. पुरण झालेले कसे ओळखायचे हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपण जेव्हा या पुरणामध्ये चमचा उभा करतो तेव्हा तो पडला याचा अर्थ अजून आपले पुरण बनलेले नाही. शेवटी या पुरणामध्ये आपल्याला दोन चमचे बडीशोप, वेलची, जायफळ आणि सुंठाची पावडर ॲड करून घ्यायची आहे. इथे पुरण आपले व्यवस्थित घट्ट झालेले आहे. यामध्ये आता जर आपण चमचा उभा केला तर तो व्यवस्थित उभा राहतो, खाली पडत नाही. याचा अर्थ आपले पुरण बनलेले आहे. आता या पुरणाच्या चाळणीने ग्लासाने आपण हे पुरण वाटून घ्यायचे आहे. पुरण जर गरम गरम वाटले तर ते लवकर बारीक होते. इथे माझे पुरण वाटून झालेले आहे. अगदी मऊ छान असे पुरण बनलेले आहे. आता हे आपण थंड करायला ठेवू. गरम पुरणाच्या पोळ्या जर तुम्ही लाटायला गेलात तर त्या व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे पुरण थंड करणे गरजेचे आहे. आता इथे मी पीठ भिजवायला घेतले आहे. दोन कप गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ आणि आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि हे पीठ आपण नॉर्मल पीठ जसं मळतो तसंच मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. इथे मी पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठाला थोडंसं तेल घेऊन याला छान मळून घ्यायचं आहे. पोळ्यांसाठीचं पीठ तुम्ही तेल घालून जितकं छान मळाल, जितका वेळ मळाल तितके आपल्याला पोळ्या बनवण्यासाठी सोपं जातं. इथे मी कमीत कमी तीन ते चार वेळा चमचा चमचा तेल घेऊन हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. मधून मधून थोडंसं ते पीठ आपटायचं म्हणजे त्याला लवचिकपणा येतो.
आता हे पीठ आपल्याला कमीत कमी दोन तास भिजवायला ठेवायचे आहे. जितके छान पीठ भिजेल तितकं आपल्याला पोळ्या लाटायला सोपं जातं. आता आपण याच्या पोळ्या बनवायला घेऊया. इथे मी पुरणाचा गोळा हा पिठाच्या गोळ्यापेक्षा मोठा घेतलेला आहे. आता या पिठाची वाटी करून त्यामध्ये पुरण घालून असे हाताने हळूहळू आपल्याला व्यवस्थित पुरण आतमध्ये बंद करून हा गोळा छान बंद करून घ्यायचा आहे. याला हातानेच असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. पोळी लाटताना ती अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. चपातीसारखी पोळी तुम्ही भरभर लाटायला गेलात तर ती फाटू शकते. इथे मी अगदी हलक्या हाताने ही पोळी पूर्ण लाटून घेणार आहे. पोळी इथे व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता याला आपण भाजायला घेऊ. तवा मी गरम करायला अगोदरच ठेवला होता. पोळी टाकल्यावर लगेचच याला उलटायचे नाही. थोडेसे पोळीला बबल्स आल्यासारखे दिसायला लागले की आपल्याला ही पोळी उलटून घ्यायची आहे. इथे आपली पोळी छान शेवटपर्यंत टम्म अशी फुगणार आहे. आता पुरणपोळीला व्यवस्थित तेल लावून भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे काहीही वापरू शकता. पोळी किती छान फुगलेली दिसते ना, तर हिला छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. आता आपण आमटी बनवून घेऊया. आमटीसाठी इथे मी पाव कप शिजलेली डाळ काढून ठेवली होती. हीही आपण चाळणीमधून व्यवस्थित बारीक करून घेऊया. आता आपण कटाची आमटी बनवून घेऊया. इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की यामध्ये थोडासा बारीक कापलेला लसूण ॲड करून घ्यायचा आहे. लसूण थोडा लाल झाला की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरी ॲड करायची आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं यात फोडणीमध्ये घालायची आहेत. आता मी यामध्ये वाटण ॲड करून घेतलेले आहे. वाटणामध्ये खोबरे, कांदे, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर हे भाजून त्याचे मी वाटण बनवलेले आहे. आपल्याला आता या वाटण बारीक गॅसवर छान परतून घ्यायचे आहे. आता या वाटणामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा इथे मी मालवणी मसाला ॲड केलेला आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी जे डाळीचं पाणी, ज्याला येळवणी असे म्हणतात, हे या मसाल्यामध्ये ॲड करून घेणार आहे. या पाण्यातच मी आपण शिजवलेली डाळ जी बाजूला ठेवली होती तीही वाटलेली होती, तीही यातच ॲड करून घेणार आहे आणि आपली कटाची मस्त तर्रीदार आमटी अशी तयार होते. आता ही आपल्याला दहा मिनटं व्यवस्थित बारीक गॅसवर उकळून द्यायची आहे.
ही आमटी तुम्हाला आत्ता जरी पातळ दिसत असली तरी ती परत थंड झाल्यावर घट्ट होते, त्यामुळे या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला आमटी ठेवायची आहे. शेवटी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी दहा ते पंधरा मिनटं आमटी छान उकळवली आहे. याला किती छान तरी आलेली आहे. आता यामध्ये मी बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि आपली कटाची आमटी रेडी झालेली आहे. पुरणपोळीबरोबर तुम्ही ही कटाची आमटी नक्की करून पहा, खूप छान लागते. मग या होळीला पुरणपोळी आणि कटाची आमटी तुम्हीही नक्की करून पहा. आणि हो, रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.